नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाण्यात दलित व मुस्लिम मते विकत घेण्यात सत्ताधारी पक्ष व्यस्त, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे. बुलढाणा शहरात दलित मुस्लिम समाजाचे या निवडणुकीत होणाऱ्या टक्केवारीनुसार बारा ते तेरा हजार हजार मतदान होणार आहे. या मतांवर डोळा असलेला सत्ताधारी पक्ष दलित मुस्लिम समाजाचे मते विकत घेण्यात व्यस्त आहेत, असा आरोप आझाद हिंद संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट सतीश रोठे यांनी नोव्हेंबर सत्तावीस रोजी पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत केला. पुढे रोठे म्हणाले, मिलिंद नगर, मिर्झानगर, इक्बाल चौक भागातील मतदारांची नावे अकरा वॉर्डमध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांची पंचाईत होणार असून प्रचंड गोंधळ उडणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार यादी प्रसिद्ध करीत हार्ड कॉपी उमेदवारांना वाटप करण्यात आली.
त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होणार आहे. यावे या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मागील सहा महिन्यापासून झगडत आहोत.
यावर आम्ही हरकत घेत सुप्रीम कोर्टपर्यंत पोहोचलो. बुलढाणा शहरातील मतदारांची नावे दुसऱ्या वॉर्डमध्ये समाविष्ट झाल्याने त्यांना मतदान बूथ लवकर मिळणार नाही.
निवडणूक आयोगापासून तर आम्ही उच्च न्यायालयापर्यंत याचिका दाखल केल्या होत्या. त्या याचिकेचं महत्त्व जाणून उच्च न्यायालयाने ती याटी याचिका सुप्रीम कोर्टाकडे डायव्हर्ट केलेली आहे आणि तिच्यावर आज सुनावणी होणार आहे.
त्यामुळे मतदानाची टक्केवारी कमी होणार असल्याचा धोका ॲडव्होकेट रोठे यांनी व्यक्त केला.
संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निर्णयसुद्धा लागू शकतो किंवा त्याच्यामधलं काय होणार आहे आम्ही संध्याकाळी जाहीर करू.
आमची लढत सत्ताधाऱ्यासोबत. ॲडव्होकेट सतीश रोठे यांनी सांगितले की, आमची लढत सत्ताधारी यांच्याशी आहे.
परंतु बुलढाणा शहरामध्ये प्रामुख्याने जातीय उमेदवार यापुढे कोणताही निवडून येणार नाही.
मताची टक्केवारी कमी होणार असून शहरात एकूण पासष्ट ते सत्तर हजार मतदार आहेत.
प्रभाग रचनेतलं आरक्षण बदलण्याचा प्रयास षडयंत्र या ठिकाणी रचण्यात आलेलं आहे. जे मुस्लिम समाजाचे वोटिंग आहे त्यांना हिंदू वार्डात आणलेलं आहे आणि हिंदू वार्डाचं वोटिंग मुस्लिम भागामध्ये टाकण्यात आलेलं आहे.
यावेळी नगरपालिका निवडणुकीत चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान होणार असून आम्हाला विजयाची खात्री असल्याचे रोठे म्हणाले.
त्याच्यामुळे सामाजिक समीकरण बिघडून, आरक्षण बिघडून पुढे यांचा पुढील डाव आहे तो डाव हाणून पाडण्यासाठी आम्ही या रणसंग्रामात उतरलो आणि सुज्ञ नागरिकांचा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे आणि बहुसंख्येने आम्ही निवडून येणार आहोत.
यावेळी सौ. उर्मिला रोठे, आझाद हिंदच्या सुरेखाताई निकाळजे, आशाताई गायकवाड, कमलाकर व्यवहारे, वनिताताई रोठे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले आहे. एकीकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, दहा दहा पंधरा पंधरा वर्षे राहिलेले आमदार आणि एकीकडे सर्वसामान्य आझाद हिंदचा कार्यकर्ता एक कलमी लढा देत आहे आणि हा एल्गार आम्ही जिंकणार आहोत. जनसामान्यांचा वाढता पाठिंबा आम्हाला मिळणार. शहरातील प्रभाग रचना, बूथ रचना, मतदार रचना शंभर टक्के नियमबाह्य जाणीवपूर्वक करण्यात आलेली आहे. इक्बाल नगर, मिर्झानगर मुस्लिम एरियाचं वोटिंग हिंदू एरियामध्ये टाकण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये तिथले तीनशे मतदार या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. काही इक्बाल चौकातले मतदार प्रभाग आठमध्ये टाकण्यात आलेले आहे. तर प्रभाग तेरा महात्मा फुले नगर, सावित्रीबाई फुले नगर येथील अनुसूचित जातीचे दोनशे सत्तेचाळीस मतदान प्रभाग पाचमध्ये टाकून नियमबाह्यरित्या आरक्षण या ठिकाणी बदलण्यात आलेलं आहे. ज्या ज्यामुळे मुस्लिमांना यापुढे ज्यांचे आज बुलढाणा शहरामध्ये मुस्लिमांचे सात उमेदवार निवडून येतात, यानंतर दोनच येतील, तीनच येतील आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जाहीर होऊ शकते. हा घाट सत्ताधाऱ्यांनी रचलेला आहे. म्हणून आम्ही नियमबाह्य झालेली प्रभाग रचना, बूथ रचना, मतदार यादी हाय उच्च न्यायालयापर्यंत नेलेली आहे. उच्च न्यायालयापासून ती सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेली आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये त्यामध्ये हेरिंग आहे, सुनावणी आहे. लवकरच तिचा निर्णय बाहेर येईल आणि आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे, आमच्याकडून निकाल लागेल. जर आमच्याकडून निकाल लागला तर निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी स्थगित सुद्धा होऊ शकते. बुलढाणेकर सुज्ञ आहेत, आपला बूथ आपला प्रभाग जाणून घेतील हे आवाहन आम्ही या निमित्तानं प्रथमतः करतो. कारण न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागला तर आपण मतदारापासून वंचित राहू नये. या राज्यकर्त्यांचा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी प्रत्येक बुलढाणेकरांना सज्ज राहावं हे आवाहन करतो.